वृद्ध पतीपत्नीचा व्हायरल हनीमून व्हिडिओ. धबधब्याच्या काठावर वृद्ध पतीपत्नीच्या व्हिडिओवर लोकांची प्रतिक्रिया. सोशल मीडियावर हनीमून व्हिडिओवर वयातील फरकावर चर्चा. व्हायरल व्हिडिओ पतीपत्नीच्या वयातील फरकावर नाराजी. ती सुंदर परी आणि तो भला मोठा अगडबम हनीमूनला गेले, धबधब्याच्या किनाऱ्यावर बसले, पुढे भलतच. सोशल मीडियावर लोक काहीही शेअर करतात. अनेकदा असे व्हिडिओ आणि फोटो पाहताच व्हायरल होतात. काही व्हिडिओ लोकांना आवडतात तर काही व्हिडिओ पाहून लोक आपली नाराजी व्यक्त करतात. अशावेळी लोकांचा मूड खराब होतो. यातील एका व्हिडिओमध्ये एक कपल दिसत आहे, तर कुणी स्वतःला भाऊ बहीण म्हणून घेऊन लग्नाची चर्चा करतो. आज आम्ही तुम्हाला असाच एक व्हिडिओ दाखवणार आहोत. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध पती आपल्या पत्नीसोबत व्हिडिओ बनवताना दिसत आहे. हनीमूनच्या दिवशी ते धबधब्याच्या काठावर फिरायला गेले असावेत. मात्र या व्हिडिओमध्ये हे कपल खूप खुश दिसत आहे, पण त्यांची जोडी लोकांना आवडली नाही. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक आश्चर्यचकित झाले. एकीकडे काही लोक आपला संताप व्यक्त करत आहेत तर काही जण मजेशीर कमेंट्स करत आहेत. अनेक जण हा व्हिडिओ शेअरही करत आहेत. लैला नावाच्या अकाउंटने हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केला आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की धबधब्यावर एक व्यक्ती व्हिडिओ कॅप्चर करत आहे तर त्याची नवविवाहित पत्नी मागे उभी आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की हे कपल खूप खुश आहे. मागे एक भव्य धबधबाही आहे. लग्नानंतर हनीमून दरम्यान हे कपल या धबधब्याच्या किनाऱ्यावर पोहोचल्याचं दिसतंय. एका युजरने कमेंट केली की अशी सक्ती काय असावी. आणखी एका युजरने लिहिलं, सरकारी नोकरी नक्की होईल. तर आणखी एका युजरने लिहिले आहे की मला यापुढे या क्षेत्रात राहायचे नाही. या व्हिडिओमध्ये मुलगी अतिशय सुंदर दिसत असली तरी तिचा नवरा मोठा दिसत आहे, तसेच त्याच्या डोक्यावर केसही नाहीत. यामुळे हे जोडपे लोकांच्या निशाण्यावर आले. विशेष म्हणजे हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. दोघांच्या वयातील फरकही दिसत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स सोशल मीडियावर दिसून येत आहे. काहींना हा व्हिडिओ आवडला आहे तर काहींनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे.